जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये व्यापारी, शेतकरी यांची सकाळीच टोमॅटो खरेदीची आपल्याला लगबग पाहायला मिळते. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची अधिकची आवक झालेली आहे. जुन्नर तालुक्याबरोबरच आजूबाजूच्या तालुक्यातील सुद्धा शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्रीला येतात. भाऊ कुठून आले?
गारगाव.
घारगाव. किती टोमॅटो आहेत?
एक दीडशे जाळी माई.
आज काय भाव गेले?
चारशे रुपये.
व्हरायटी बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस.
किती लागवड?
पाचशे रुपये.
क्षेत्र तुमचं कुठले? अथर्व. काय बाजार मिळाला?
साडेचार.
साडेपाचशे.
साडेचार.
साडे साडेचारशे.
साडेचार.
लागवड किती आहे?
लागवड आहे एकर भर.
एकरी खर्च
दीड लाख रुपये. दीड लाख
दीड लाख रुपये. आपण पाहतोय नारायणगावच्या मार्केटमध्ये आज शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोड्याफार प्रमाणात तेज दिसतंय, परंतु यंदाच्या वर्षी टोमॅटोला जास्तीचा खर्च झाल्यामुळे शेतकरी बांधव अडचणीमध्ये आहेत. नमस्कार, काय भाव मागतायत?
नमस्कार. आहे पाचशे सहाशे रुपयापर्यंत चांगले माल.
पाचशे सहाशे.
हा, ही साऊ व्हरायटी पाच सहाशे रुपयाच्या मेळामध्ये आहे.
ही आपली कुठली व्हरायटी?
आर्यमान सहाशे साडेसहाशे सातशे रुपये.
आता काय भाव विक्री झाली?
आता साडेपाचशे रुपयापर्यंत हे माल संपले चांगले.
व्यापारी साहेब नमस्कार.
नमस्कार.
व्हरायटी बासष्ट बेचाळीस काय भाव?
बासष्ट बेचाळीस चारशे साडेचारशे.
आर्यमान साऊ
आर्यमान पाचशे साडेपाचशे सहाशे. शाहू पाचशे साडेपाचशे.
इतर कुठल्या कुठल्या व्हरायटीज आहेत?
याचे आता मेघदूत चालू आहे ना एक चार आठ दिवसामध्ये.
मेघदूत चालू होईल.
हो, चांगले आहेत माल, येतात भारी माल.
आर्यमानची काय परिस्थिती? चांगले माल आहे. नारायणगावच्या कृषी मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे आज नारायणगावचे मार्केट शेतकरी बांधवांना खऱ्या अर्थाने वरदान ठरते. परंतु यंदाचं सीझन थोडस लॉस मध्ये गेल्यामुळे शेतकरी नाराज आहेत. नमस्कार भाऊ, कुठली व्हरायटी विक्रीला आणली?
नमस्कार. अरे मन
आर्यमान. काय भाव मागतायत?
आत्ताशी आलोय साहेब मार्केटमध्ये.
आत्ताशी आलायत.
हा, गाड्या बाहेर आहेत आपल्या.
एकरी खर्च किती आला?
एकरी खर्च चाल तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये.
हो.
काय मार्केटला काय सूचना?
नाही, काही सूचना नाही, फक्त मार्केटच्या वेळेच फक्त बघा सर्वांनी सर्व डायरेक्टरांनी एकत्र बसून.
वेळ आता सकाळी आठ ते तीन केलेली आहे, साडेसातला चालू होतोय.
हा,
काय सूचना काय?
नाही नाही, पण गाड्या बाहेर राहतात या गोष्टीसाठी मार्केट कमिटीने काहीतरी विचार केला पाहिजे ना.
सकाळी लवकर चालू केलं पाहिजे
नाही नाही, पण कुठला तरी सगळ्या डायरेक्टरांनी बसून एक चांगला बाकीच्या मार्केट कमिटीमध्ये बघून जेणेकरून शेतकऱ्यांची गैरसोय होणार नाही. काही शेतकरी चार वाजता येतात, आठ वाजेपर्यंत बसावं लागतं इथं.
सगळ्या काय? मग तुमची सूचना काय?
मार्केट थोडंसं लवकरच चालू झालं पाहिजे.
लवकर चालू झालं पाहिजे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ याबाबत निर्णय घेईल. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. आम्ही काटाएवढा पारनेर तालुका.
पारनेर तालुका. किती टोमॅटो आहेत?
टोमॅटो आज जरा कमी आहे आपले. हा, सत्तावीस सत्तावीस जाळी.
किती क्रेट आहेत? व्हरायटी
वराठी अथर्व.
काय भाव मागतायत?
तीनशे सत्तर मागायले.
तीनशे रुपये मागतायत.
हा, तीनशे सत्तर.
अपेक्षा
अपेक्षा अजून दहा वीस वाढली म्हणजे झालं.
दहा वीस रुपये वाढायला पाहिजे, बरोबर आहे. शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा असते. आपल्यासोबत एक व्यापारी, जरा व्यापाऱ्यांशी जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, आज टोमॅटोला बाजारभाव काय आहेत?
गुलाबी जास्त ना साहेब. पाच साडेपाच सहाशे रुपये.
कुठली व्हरायटी?
अरे मला आणि साऊ हॅलो.
बासष्ट बेचाळीस
पाच साडेचार चार साडेचार पाच.
मेघदूत अजून आलेली नाही.
मेघदूत नाही आला अजून.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये प्रामुख्याने आर्यमान या व्हरायटीला बाजारभाव अधिकचा मिळत जरी असला तरी यंदाच्या वर्षी शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या बाजारभावामध्ये शेतकऱ्यांचा खर्च देखील यामधून निघत नाही. आज थोडीशी पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतकऱ्यांना अधिकचा बाजारभाव मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आता एक नंबरचा टोमॅटोचा माल आहे. नमस्कार, काय भाव मागताय?
हे माल मागितलं मी पाचशे साठ रुपये.
पाचशे साठ रुपये. कुठली व्हरायटी?
अरे मान.
आर्यमान. अथर्व
आता रो पण आहे साडेपाचशे, पासष्ट बेचाळीस आहे चारशे साडेचारशे.
बासष्ट बेचाळीस चारशे साडेचारशे.
चांगले माल हा.
नारायणगावच्या मार्केटमध्ये सुपरला तीनशे ते साडेपाचशे सहाशे पर्यंत बाजारभाव मिळतोय, परंतु या बाजारभावामध्ये शेतकऱ्याचं यंदाच्या वर्षी झालेला खर्च सुद्धा निघत नाही, ही अशी वस्तुस्थिती आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये बाजार समितीचं संचालक मंडळ, कर्मचारी, अधिकारी चांगल्या प्रकारे नियोजन करत असतात. मार्केट कमिटीने टोमॅटोची वेळ बदललेली आहे, ती म्हणजे सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत. शेतकरी सकाळीच रांग लावून उभे राहतात. धोंडीबा शेठ नमस्कार, टोमॅटोला काय बाजारभाव आहे आठ जुलै?
नमस्कार, बोला. मी आता आले दोनच मिनिटं.
आत्ताच आलेत. चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, काय कुठून आले?
नमस्कार. हा, घोडेगाव.
घोडेगाव. काय आज टोमॅटोला बाजारभाव?
टमाट्याला बाजार आता साडेसहा, साडेपाच, पाचशे खुल्ले.
कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ. किती लागवड आहे?
लागवड कमी आहे, लागवड कमीच आहे.
कमी आहे. यंदाचं सीझन कसं गेलं?
सीझन पहिलं तर बेकार गेलंय. आता आता काय माहिती काय होतं.
बेकार गेले. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामध्ये यंदाचा सीझनचा खर्च कव्हर होईल का?
चांगले नाही, खर्च नाही होणार. किती बाजार गणित कमी आहे, बाजार काय भेटणार.
खर्च कव्हर होणार नाही.
सात हजार रुपये असलं तरी काय नाही.
मार्केट कमिटीला काही सूचना?
हा
मार्केट कमिटीला काही सूचना?
नाही, मार्केट कमी काय नाही, नियोजन चांगलं आहे, तसं काय नाही.
नियोजन चांगलं आहे.
बरं आहे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे आणि त्यांचं सहकार्य चांगलं राहिलेलं आहे. त्यामुळं नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांची इथं विक्रीला येण्याची अधिकची पसंती आपल्याला पाहायला मिळते. माल एक नंबरचा आहे, बाजारभाव सुद्धा शेतकऱ्याला एक नंबरचा मिळावा अशी अपेक्षा आहे. नमस्कार, काय भाव मागताय?
पाचशे रुपयांनी घेतले. नमस्कार, काय सूचना?
नमस्कार नमस्कार साहेब. आज जरा परिस्थिती चांगली आहे, आव आवक पण अ, उठाव जास्त आहे, बाजार पण वाढले पाच पंचवीस रुपयांनी, व्यापारी पण आलेले आहे.
व्यापारी पण आलेले आहेत. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीचं नियोजन खूप सुंदर आहे, असंच नियोजन असावं एवढीच अपेक्षा.
नक्कीच नक्कीच. नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो खरेदी करायला व्यापारी जास्त आल्यामुळे आज टोमॅटोला उठाव देखील चांगला आहे. आज बाजारभाव टिकून राहील आणि शेतकऱ्याला चार पैसे अधिकचे मिळतील अशी अपेक्षा आहे. नारायणगावच्या या मार्केटमध्ये व्यापारी सुद्धा आता गाड्यांमागे फिरतायत की चांगला माल आपल्याला मिळावा आणि चार पैसे अधिकचे वाढावेत अशी अपेक्षा बळीराजाला देखील आहे. आपण या ठिकाणी पाहतोय व्यापाऱ्यांची देखील झुंबड आहे. नारायणगावच्या या मार्केटमध्ये नाशिक, सटाणा, पिंपळगाव, बसवंत या परिसरामधून सुद्धा व्यापारी या ठिकाणी येत आहेत. एक नंबर सुपर माल आहे. तर या मालाला नमस्कार.
क्वालिटी आहे, शाहू आहे. नमस्कार.
आज काय बाजारभाव आहे?
आज बाजार अजून काय खुलले नाही, पण सहाशे साडेसहाशे रुपये आर्यमान खपतोय, साऊ खपतोय, बासष्ट बेचाळीस चारशे साडेचारशे पाचशे रुपयापर्यंत खपतोय.
अरे मग जास्त बाजारभाव ना,
आर्यमानला आणि साऊला चांगले बाजार आहेत.
बाजार टिकून राहायला पाहिजे,
बाजार टिकून राहतील, पण माल क्वालिटी यायला पाहिजे पावसामुळे.
माल क्वालिटी यायला पाहिजे. बरोबर आहे.
आणि मार्केटच्या टायमिंगचा थोडासा प्रॉब्लेम होतोय, कारण काय होतंय, शेतकऱ्याला दिवसभर तोडायचं, रात्री दोन वाजेपर्यंत भरायचं आणि त्यानंतर सकाळी इथं चार परत चारला पाचला यायचं, लाईन लागते एवढी मोठी.
काय टायमिंगची काय सूचना आहे?
त्यामुळे दिवसभर मार्केट चाललं पाहिजे.
काय सूचना काय? दिवसभर चाललं पाहिजे. बाबा तुमची काय सूचना?
दिवसभरच मार्केट चाललं पाहिजे, कारण शेतकऱ्याला कसं आहे, लय
दिवसभर चाललं बा.
कारण
मोठा त्रास आहे हा.
हे मार्केट जे आहे ना, टोमॅटो मार्केट म्हणून प्रसिद्ध आहे. इथं काय झालंय, तरकारी भाजीपाला याच्यामुळे या मार्केटची शान कमी होत चाललेली आहे. त्यामुळे हे मार्केट जर आपल्याला वाढवायचं असेल तर इथं फक्त आणि फक्त टोमॅटोच विकले गेले पाहिजे आणि तरकारी आणि भाजीपाल्याचा इतर ठिकाणी चालू केलं पाहिजे.
शेतकरी बांधवांच्या या सूचनाचा संचालक मंडळ नक्की विचार करेल, आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये आठ जुलै रोजी टोमॅटोची आवक जास्त झालेली आहे, मागणी देखील चांगली आहे आणि प्रामुख्याने व्यापाऱ्यांची संख्या अधिक असल्यामुळे बाजारभाव देखील चांगला मिळतोय. गोलब साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
आज बाजार भाव आहेत पाचशे पासून ते सहाशे पर्यंत. आर्यमान आर्यमानच पाचशे ते सहाशे.
आर्यमान, अथर्व,
अथर्व विकतय तीनशे, चारशे, साडेचारशे पर्यंत.
साऊ
साऊ विकते पाचशे सहाशे रुपये.
बासष्ट बेचाळीस,
बासष्ट बेचाळीस तीनशे, चारशे, साडेचारशे पर्यंत.
मेघदूत
मेघदूत आज पहिलाच तोडा आलेला आहे, तो डायरेक्ट लावला, त्याची बाजार केलेला नाही अजून.
काय बाजार वाढतील, टिकून राहतील?
बाजार आता वाढायचे चान्सेस दिसत आहेत.
वाढायचे.
हो, शेतकऱ्यांच्या तोंडावरती आनंद आहे, शेतकऱ्यांचे माल चांगले गेले.
तुमच्या तुमच्या तोंडामध्ये साखर पडो, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जरी तेज असलं तरी यंदाचं सीझन शेतकऱ्यांचं फेल गेलेलं आहे. वर्षभरात खूप खर्च झालाय, त्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा अडचणीमध्ये. मंडळी नमस्कार, कुठून आले?
टाकळे ढोकेश्वर. कुठली व्हरायटी?
ही शाहू.
साऊ. काय भाव मागतायत?
सहाशे पर्यंत मागतात.
सहाशे पर्यंत मागतायत. तुमची काय अपेक्षा आहे?
आमची साडेसहाशे.
साडेसहाशे. सकाळी किती वाजता आले?
सकाळी पाच वाजता.
पाच वाजता आले. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काहीच नाही, एकदम ओके.
काही सूचना नाही. कारभार चांगला आहे. एक नक्की आहे, नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम चांगले राहिलेलं आहे. शेतकऱ्याला समाधान मिळतंय, बाजारभाव अधिकचा मिळावा अशा प्रकारची अपेक्षा असते. हा एक नंबरचा माल आहे. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. नेतवड माळवाडी.
कुठली व्हरायटी?
आर्यमान आणि साऊ.
काय भाव मागतायत?
मागतायत पाचशे, साडेचारशे, पाचशे.
अपेक्षा?
अपेक्षा आहे साडेपाचशे, सहाशे.
एकरी खर्च किती येतो?
खर्च काय आता, खर्च जास्त आहे वर्षी, दीड पावणे दोन लाख रुपये.
यंदाचा सीझन
सीजन नाही बरोबर झालं, भांडवल नाही निघणार या वर्षी आज.
भांडवल निघणार नाही. आता सध्याचा जो बाजारभाव मिळतोय त्याच्यावर समाधानी?
हा, समाधानी, पण माल नाही ना तेवढे निघ.
माल नाही, बरोबर आहे. आवक घटलेली आहे, त्यामुळे हा मिळत असलेला बाजारभाव एवढा फारसा शेतकरी समाधान व्यक्त करत नाही. आपण या ठिकाणी पाहतोय शेतकरी बांधवाच्या चेहऱ्यावर जरी प्रथम दर्शनी ते दिसत असलं. नमस्कार दादा, कुठून आले?
नमस्कार. नेतोड.
नेतवड. कुठली व्हरायटी? व्हरायटी कुठली आणली विकायला?
अरे माने, अरे माने.
अरे मान, काय भाव मागतायत?
सहाशे रुपये मागतात.
सहाशे रुपये. काय अपेक्षा आहे?
काय दहा वीस रुपये वर जायला पाहिजे ना अशा अपेक्षा.
किती लागवड आहे?
लागवड दोन एकर.
काय नवीन लागवड?
नाही, पुन्हा नाही.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत आता शिक दुसरा तोडा झालाय दोनशे दोनशे
दुसरा तोडा झालाय. यंदाचा सीझन कसा गेला?
या वर्षी अवघड आहे ओले.
अवघड आहे. मार्केट कमिटीला काही सूचना?
काय नाही, काय नाही, चाललंय व्यवस्थित चाललंय.
चाललंय, व्यवस्थित चाललंय. वेळेबद्दल काही सांगायचंय?
नाही.
काहीच नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं काम हे नक्कीच चांगलं राहिलेलं आहे. याबद्दल शेतकरी बांधव, मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाचं सगळ्यांचं कौतुक करतात. चाचा नमस्कार, टोमॅटोला काय बाजार भाव आहे?
नमस्कार, बोला.
आठ जुलै दोन हजार पंचवीस.
सुपर माल सहाशे रुपये चालू आहे.
व्हरायटी आर्यमान, अथर्व
आर्यमान. अथर्व साडेचार, चार साडेचार, साऊ साडेपाच,
बासष्ट बेचाळीस, साऊ, मेघदूत.
ते पण सहा साडेपाच.
बाजार वाढतील एवढेच राहतील?
वाढलेली भाजी.
वाढलेले बाजार आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आठ जुलैमध्ये आपण या ठिकाणी पाहतोय व्यापाऱ्यांची संख्या अधिकची वाढलेली आहे. टोमॅटो खरेदी करायला व्यापाऱ्यांची संख्या अधिकची असल्यामुळे बाजारभाव देखील चांगला मिळतोय आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर देखील तेज पाहायला मिळतंय. पण यंदाच्या वर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय, त्यामुळे झालेला खर्च भरून निघेल का नाही याबाबतची शंका आहे. नमस्कार, काय भाव टोमॅटो मागताय आज?
नमस्कार. काय म्हणतात? आज बाजार पाच सौ, साडे पाच सौ, सहा पर्यंत आहे, सहा सौ पर्यंत.
व्हरायटी
व्हरायटी आपला आहे आर्यमान.
अरे मान.
बासष्ट बेचाळीस, साऊ,
सहाशे, चारशे, साडेचारशे. साऊ साडेचारशे, पाचशे.
मेघदूत
एक दूध तेवढेच तेच भाव आहे, चारशे
एवढे नाही. बाजारभाव टिकून राहतील, वाढतील वाढतील.
वाढतील.
तुमच्या तोंडामध्ये साखर पडो. टोमॅटोचे बाजारभाव अधिकचेच वाढले तर शेतकऱ्यांना यंदा कुठेतरी चार पैसे अधिकचे मिळतील. शेतकरी बांधवांनो, एक विनंती आहे, माल निवडून आणा. चांगल्या क्वालिटीचा प्रतवारीचा माल आला तर टोमॅटोला अधिकचे बाजारभाव मिळू शकतात. नारायणगावच्या मार्केटमध्ये आज सुद्धा टोमॅटोची आवक चांगल्या प्रकारे झालेली आहे. बाजारभाव थोडे तेजीत असल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर देखील समाधान पाहायला मिळतंय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं आहे. शेतकरी बांधवांना सर्व्हिस चांगली मिळते. या ठिकाणी जेवणाची देखील व्यवस्था आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये योग्य प्रकारे गाड्या लावण्याचं नियोजन होतंय, त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतायत. नमस्कार हो, काय भाव मागितले?
नमस्कार. चालले तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे मागत.
ही कुठली व्हरायटी आहे?
हे आता रोय
अथर्व आहे. तोडा किती आहे?
हा
तोडा तिसरा तोडा आहे. कुठून आले?
पारनेर कारेगाव.
पारनेर कारेगाव. लागवड किती?
लागवड दहा हजार काडी दोन एकरा.
दहा हजार काडी दोन हजार एकर मध्ये.
लय खर्च.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, आहे व्यवस्थित चालेल सगळं.
आहे, व्यवस्थित चालू आहे. चला, धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, तुम्ही भल्या पहाटे येता, सकाळी लवकर या, सावकाश वाहनं व्यवस्थित पार करा, जेणेकरून तुम्हालाही त्याबाबतचा कुठलाही त्रास होणार नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिलेलं आहे, त्यामुळे शेतकरी सुद्धा समाधान व्यक्त करतात. बाजार समितीमध्ये असलेले कर्मचारी वर्ग सुद्धा शेतकरी बांधवांची चांगल्या प्रकारे काळजी घेताना पाहायला मिळतात. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांची सकाळी झुंबड पाहायला मिळते. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा म्हणून प्रयत्न असतात. मार्केट कमिटीचे सहाय्यक सचिव उमेश घोंगडे हे सुद्धा सकाळी लवकर या ठिकाणी येत आहेत आणि टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल, वाहनं व्यवस्थित पार्क होतील याबाबतचं देखील त्यांचं नियोजन राहिलेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर निश्चित तेज आहे. अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. नमस्कार हो, किती टोमॅटो आहेत?
नमस्कार. चाळीस कॅरेट आहे, चाळीस.
काय भाव मागतायत?
नाही, अजून आता चढले गाडी.
आताशी व्यापारी आले. चला, तुमच्या टोमॅटोला जास्त बाजारभाव मिळावा अशी प्रार्थना. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये अठ्ठावीस तारखेला टोमॅटोची आवक नेहमीप्रमाणे चांगली झालेली आहे. बाजारभाव देखील बरे मिळत जरी असले तरी यंदा खर्च खूप झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च यंदा याच्यामधून कव्हर होणार नाही. पहाटे शेतकरी या ठिकाणी येतो आणि जर बाजारभाव चांगला मिळाला नाही तर शेतकऱ्याचा मूड ऑफ होतो. नमस्कार हो, काय भाव मागताय? काय भाव मागताय?
मागतो चारशे साडेचारशे रुपये.
चारशे साडेचारशे. कुठली व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. काय अपेक्षा आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
ऐंशी आले ना.
काय भाव वाढवा?
वाढवे ना.
मराठी येत नाही का?
नहीं.
चलो ठीक है.
मराठी मराठी शिकवा.
क्या मंडी में आज क्या रेट है?
आज है चार सौ साढ़े चार सौ.
चार सौ साढ़े चार सौ. आप कहाँ से आए?
मुंबई का माल चालू है ना हमारा.
मुंबई का माल चालू है. जरा किसान का दुआ ले लो. हो, नमस्कार हो.
नमस्कार.
टोमॅटोला आज आठ जुलै दोन हजार पंचवीस काय बाजार भाव आहे?
प्रथमतः आम्ही विघ्नहर टाइमचे फार आभारी आहोत. शेतकऱ्यांकरता आपण फार झगडत आहात, व्यापाऱ्यांकरता थोडा बोलत आहात. आज बाजार भाव सहाशे पर्यंत आहे. आर्यमान आहे, आर्यमान आणि काय गोल टमाटे.
अथर्व, साऊ.
हा आता बघ साडेचार, चार, सव्वा चार.
बासष्ट बेचाळीस.
मीडियम आहे अडीचशे रुपये, तिरंगा दोनशे रुपये. आज बाजार भाव चांगले बाजार आहे कालपासून.
चांगले बाजार भाव आहे.
एकादशीला आपली विठ्ठल विठ्ठल पावला.
विठ्ठल पावला.
शिव शिव जन्मभूमीमध्ये तुमचं स्वागत आहे.
चला, टोमॅटो मार्केटमध्ये व्यापाऱ्यांचं पण कल्याण हो, पण शेतकरी बांधवांची काळजी घ्या, ही तुम्हाला नम्र विनंती.
आणि आमच्या हो हो असं
दादा
आमचे कार्यकर्ते साहेब आहे, हजार हजार किलो आमचा का हो हजार किलो आमचा बाजार आहे, हजार किलो आमचा ते.
नाही, व्यापारी काळजी घेतात, व्यापारी काळजी घेतात. आता कालपासून व्यापारी पण काळजी घेतात, व्यापारी काळजी घेतात.
नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
काय व्यापारी म्हणतात आमची पण काळजी घ्या.
नाही नाही, व्यापारी काळजी शेतकऱ्यांची आज चांगली घेत आहेत. सगळे व्यापारी शेतकऱ्यांच्या पाठीमागे लागतायत. बाजार भाव चांगले आहेत. आज बासष्ट बेचाळीस जवळजवळ साडेचारशे पावणे पाचशे पाचशे रुपयापर्यंत बासष्ट बेचाळीस गेले.
आर्यमान,
चांगले मान आर्यमान सहाशे साडेसहाशे रुपये, अथर्व पाचशे साडेपाचशे रुपये, साऊ पण पाचशे साडेपाचशे रुपये आज मागतायत.
साऊ
आणि अजून जर थोडा वेळ वेटिंग केलं, आज सकाळी साडेसातलाच मार्केट चालू झाले, अजून थोडा वेळ थांबलो असतो तर अजून एक पाच पंचवीस रुपयांनी मार्केटनी उछाल घेतला असता आणि शेतकऱ्यांचे पैसे चांगले झाले असते. परंतु आज थोडस मार्केटने बी लवकर अनाउन्सिंग केलं आणि आठलाच मार्केट चालू झालं आणि पंधरा मिनिटामध्येच संपूर्ण माल संपून जाईल. मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे. आजची परिस्थिती अशी आहे आणि अतिशय सुंदर असा व्यापार आज या छान
विघ्न विघ्न टाइम्स विघ्न टाइम्स हा लोकमत साहेबांसारखं व्हायला पाहिजे, महाराष्ट्र लेवलवर जायला पाहिजे.
नाही नाही होणार ना, होणार होणार ना मार्क नाही नाही त्यांच्या पाठीमागे सततच आशीर्वाद आहेत शेतकऱ्यांसाठी.
त्यांना हे ते आशीर्वाद द्या तुम्ही. हा
ते दररोज सकाळी सात वाजता मार्केटमध्ये असतात.
हो, यांचा अहो यांचा आहे ना वाणी साहेबाचा जे विघ्न टाइम्स आहे ना, हे आयबीएन लोकमत टीव्ही नाईन सारखा व्हावा, आपला आशीर्वाद आहे.
हा होईल होईल होईल, नक्कीच नक्की त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद संपूर्ण.
अल्लाह अच्छा करे तुम्हाला.
साहेब, मी आता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी समाधानी आहे. परमेश्वराने शेतकऱ्याच्या शेतीमालाला अधिकचा बाजारभाव मिळवून देण्यासाठी दुवा द्यायला पाहिजे. जगाचा पोशिंदा तो जर सुखी राहिला तर सगळ्यांचं बरं होत असतं. या शेतकऱ्याच्या मालाला अधिकचा बाजारभाव मिळत राहील अशीच आपण या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करूया. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव अथर्व, साऊ, बासष्ट बेचाळीस, आर्यमान, त्याचबरोबर मेघदूतची पण आज आवक झालेली आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव प्रामुख्याने चारशे ते सहाशे पर्यंत मिळत आहेत. अगदीच एक नंबरचा माल असेल तर साडेसहाशे सहाशे पन्नास पर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं असल्यामुळे आजूबाजूच्या तालुक्यातील लोक नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला या ठिकाणी येत आहेत. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव समाधानकारक असल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळतंय. परंतु यंदाच्या वर्षी मे महिन्यात जास्त पाऊस पडला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हा झालेलं नुकसान कसं भरून काढायचं असा प्रश्न शेतकरी बांधवांच्या पुढे आहे. मार्केट कमिटीने वेळ बदललेली आहे. या बदललेल्या वेळेचं स्वागत सुद्धा शेतकरी बांधवांनी केलेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग, व्यापारी, शेतकरी यांचा चांगला समन्वय असल्यामुळे टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळतोय. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी तीनशे ते साडेसहाशे पर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. हा बाजारभाव असाच टिकून राहील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.